काँग्रेस खासदार राहुल गांधी हे लोकसभेत विरोधी पक्षनेते असणार, अशी घोषणा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के सी वेणुगोपाल यांनी केली आहे. मोदी सरकारच्या दहा वर्षांच्या काळात संसदेत अधिकृत विरोधी पक्षनेता का नव्हता? विरोधी पक्षनेत्याची निवड कशी केली जाते? खरंच इंडिया आघाडीसाठी विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी यांची निवड योग्य ठरेल का? आणि विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी मोदी सरकारची कशाप्रकारे गोची करू शकतात? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत पक्षाच्या सदस्यांनी राहुल गांधी यांची लोकसभेतील पक्षनेतेपदी नियुक्ती करावी असा ठराव मंजूर केला होता. त्यानंतर इंडिया आघाडीच्या बैठकीत एकमत झाल्यानंतर राहुल गांधी यांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड होणार आहे. त्यामुळे या अठराव्या लोकसभेसाठी संसदेला तब्बल दहा वर्षांनंतर विरोधी पक्षनेता मिळणार आहे. पण मोदी सरकारच्या मागील दहा वर्षांच्या काळात सभागृहाला विरोधी पक्षनेता का नव्हता? चला जाणून घेऊया. लोकसभेत विरोधी पक्षनेता पदासाठी लोकसभेच्या एकूण जागांपैकी दहा टक्के जागांवर निवडून येणं आवश्यक असतं. याचाच अर्थ लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी पंचावन्न जागा तरी विरोधी पक्षाने जिंकलेल्या असायला हव्यात. काँग्रेसने दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत केवळ चव्वेचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत बावन्न जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे काँग्रेसला विरोधी पक्षनेता पदापासून लांब राहावं लागलं होतं. त्यामुळे सोळाव्या आणि सतराव्या लोकसभेमध्ये संसदेमध्ये अधिकृत विरोधी पक्षनेतेपद रिक्त होते. पण या अठराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने नव्याण्णव जागांवर विजय मिळवला आहे. त्यामुळे पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळाले आहे. विरोधी पक्षनेतेपद असणारा खासदार हा विविध समित्यांचाही सदस्य असतो. यात लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती यांच्यासह विविध संसदीय समित्यांचा समावेश आहे. यासोबतच केंद्रीय दक्षता आयोग, केंद्रीय माहिती आयोग, सीबीआय, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांच्या प्रमुखांची नेमणूक करणाऱ्या समितीमध्येही विरोधी पक्षनेत्याचा समावेश असतो. राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यानं आता या सर्व पदांच्या निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या बैठकीत एकाच टेबलावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी बसतील. हे सर्व निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींना विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींशी चर्चा करून घ्यावे लागणार आहेत. त्याचबरोबर राहुल गांधी हे सरकारच्या आर्थिक निर्णयाबाबत सातत्याने आढावा घेऊ शकतात. सरकारच्या या निर्णयावर त्यांचं मत नोंदवू शकतात. राहुल गांधी हे विरोधी पक्षनेता बनल्यानंतर ते लोकलेखा समितीचे प्रमुखही बनतील, जी समिती सरकारच्या सर्व खर्चावर तपास करते. संसदेमध्ये विरोधकांचा आवाज क्षीण असेल तर सरकार मनमानी कायदे, धोरणं मंजूर करू शकतं. त्यामुळे सरकारवर विरोधी पक्षाचा धाक असणं लोकशाहीच्या दृष्टीने गरजेचं असतं. त्यामध्ये विरोधी पक्षनेत्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर एका कणखर विरोधी पक्षनेत्याकडे भावी पंतप्रधान म्हणूनही पाहिले जाते.
तुम्हाला काय वाटतं, खरंच इंडिया आघाडीसाठी विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी यांची निवड योग्य ठरेल का? आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.